मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना एकवीसशे रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून प्रति महिन्यासाठी दिले जाणार होते, परंतु राज्याचे महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांच्या माध्यमातून आज स्पष्टपणे माहिती देण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आम्ही जे पंधराशे रुपये सध्या देत आहोत हे पंधराशे रुपयेच आम्ही पुढे देणार आहोत. किती कालावधीसाठी? जो इलेक्शन पूर्वी जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आलेला होता यामध्ये सांगण्यात आलेलं होतं की लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिला पात्र होतील, सध्या जे आम्ही पंधराशे रुपये देत आहोत, जर परत आमचं सरकार या ठिकाणी आलं तर आम्ही एकवीसशे रुपये प्रति महिना देणार आहोत. परंतु हे एकवीसशे रुपये कधीपासून करणार आहोत? जो सध्या महाराष्ट्र विधिमंडळाचा अधिवेशन सुरू आहे, अर्थसंकल्पीय अधिवेशन, या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये एकवीसशे रुपये सध्या केले जाणार नाहीत अशी माहिती सुद्धा या ठिकाणी महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांच्या अंतर्गत जी Ladki Bahin Yojana राबवली जात आहे त्यांच्या माध्यमातून आज स्पष्टपणे माहिती देण्यात आली आहे. आता तुम्हाला सध्या तरी पंधराशे रुपयेच पुढील एक वर्ष तरी मिळणार आहेत, कारण त्यांच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आली आहे. जाहीरनामा हा पाच वर्षासाठी प्रसिद्ध करण्यात येतो. या जाहीरनाम्यामध्ये आम्ही नमूद सुद्धा केलेलं नाही की कधीपासून आम्ही हे पैसे देणार आहोत. जेव्हा आमच्या सरकार या ठिकाणी ठरवेल, मुख्यमंत्री असतील किंवा मुख्य उपमुख्यमंत्री असतील यांच्या माध्यमातून जेव्हा निर्णय घेण्यात येईल तेव्हापासूनच आम्ही एकवीसशे रुपये प्रति महिना देणार आहोत अशी माहिती सुद्धा सांगण्यात आलेली आहे. सध्या तरी पुढील एक वर्ष आपल्याला एकवीसशे रुपये न घेता प्रति महिना पंधराशे रुपयेच घ्यावं लागेल असं सुद्धा या ठिकाणी संकेत देण्यात आलेला आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त तुमच्या गावातील प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदाच आला असाल तर अचूक अपडेटसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनला मात्र नक्की प्रेस करून ठेवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.